शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आडसाली हंगामासाठी ऊस पीक चर्चासत्राचं आयोजन केलं आहे. आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे या ऊस पीक चर्चासत्राचं आपण मित्रांनो आयोजन करतोय. ह्या चर्चासत्राचं आयोजन करण्यामागं आपला उद्देश एकच असतो की शेतकरी मित्रांना एक ऊस उत्पादनाच्या दृष्टीनं चांगली माहिती मिळावी. ऊस शेतीतले जे सध्या होऊ घातलेले वेगवेगळे बदल आहेत ते वेगवेगळे बदल, वेगवेगळ्या ऊस उत्पादनातल्या गोष्टी त्या शेतकरी मित्रांना समजाव्यात म्हणून यासाठी या चर्चासत्राचं आपण आयोजन करत असतो. गेली 10 चर्चासत्र आपण यशस्वीरित्या आयोजित केल्यात आणि आता 11वं ऊस पीक चर्चासत्र आपण इथं आयोजित करतोय. बऱ्याच चर्चासत्राला शेतकरी रिपीट रिपीट बरेच जॉईन झालेले तुम्हाला दिसतील. ह्या चर्चासत्राचं वैशिष्ट्यमध्ये या चर्चासत्रामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या ऊसाच्या जाती पाहायला मिळणार आहेत. लागवडीचं अंतर असेल, पाचट कसं ठेवलं आहे, कसं काढायचं आहे पाचट, सरीतलं अंतर कसं ठेवलं आहे, दोन रोपातलं अंतर आपल्याला कशा पद्धतीने ठेवायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आज या चर्चासत्रामध्ये आपण देणार आहोत. ह्याच्यासाठी 300 रुपये आपण फी ठेवल्या. या 300 रुपये फीमध्ये आपण तुमचं जेवण, चहा, नाश्ता, हॉलचं भाडं ह्या सगळ्या गोष्टींचा खर्च आपण ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. तर 300 रुपये फी आहे. आपल्याला ह्याच्यावर वर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय तर त्याच्यावर तुम्ही कॉल करा आणि आपलं बुकिंग कन्फर्म करू शकता. निवडक 500 जागांचंच फक्त आपण या चर्चासत्रासाठी हे ठेवले. यामध्ये आत्ता जवळपास एक 250 बुकिंग पूर्ण झालेत आणि एक 250 बुकिंग आत्तापर्यंत राहिलेत. या चर्चासत्रामध्ये तुम्हाला <clears throat> doctor Sanjay Patil sir जे आहेत तर ते तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. संजय पाटील सर ऊसाच्या त्यांनी वेगवेगळ्या व्हरायटी संकेश्वर ऊस संशोधन केंद्र जे आहे धारवाड युनिव्हर्सिटीचं तर तिथनं रिलीज केलेत, तर ते सर मार्गदर्शन करायला येणार आहेत. ऊस उत्पादनाच्या दृष्टीनं आधुनिक तंत्रज्ञान काय आहे, ऊस 100 टन घेण्यासाठी काय प्रयत्न करायचे, तर ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. प्रफुल्ल गाडगे सर तुम्हाला जीवाणूंच्या बाबतीत माहिती देणार आहेत. तणनाशकांच्या बाबतीत आपल्याला विजय पवार ह्याच्यामध्ये माहिती देणार आहेत, कशा बाबतीनं तणांचं व्यवस्थापन करायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणून या चर्चासत्राला तुम्ही जरूर या. स्क्रीनवर दिसतोय त्या नंबरवर बुकिंग करा आणि आजच आपली जागा आरक्षित करा. शेतकऱ्यांनी ग्रुपनं या चर्चासत्रासाठी जर आलं तर चांगलं राहील, म्हणजे एका गावातले 4-5 मंडळी तुम्हाला येणं जाणं गाडी ह्या सगळ्या गोष्टी शक्य होतील. चला भेटू परत नवीन व्हिडिओ. धन्यवाद.